आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील साळेगाव केंद्राअंतर्गत गांजी येथील प्राथमिक शाळेतील चौथीच्या विद्यार्थ्यांना विवादित शिक्षक दिनकर पवार यांच्याबद्दल विचारले असता चौथीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र टुडेच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, पवार सर हे वर्गावर शिकवायलाच येत नाहीत, तर मग बीड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी कार्यवाही का करत नाही हेच कळत नाही. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षण देणे हे आद्य कर्तव्य सोडून बेजबाबदार शिक्षक शासनाचा फुकट पगार उचलत आहेत. परंतु संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी तथा शिक्षण अधिकारी अशा शिक्षकांचे निलंबन का करत नाहीत, ज्यांच्यामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वसंत सोनवणे, केज, बीड.
मुलांनो, तुम्ही कितवीच्या वर्गात शिकत आहात या शाळेमध्ये? तुम्हाला कोणते सर शिकवतात? पवार सर रोज शाळेत असतात? पवार सर आपणाला काय काय शिकवतात? किती दिवसापासून पवार सर नाहीत आता शाळेत? आ, शुक्रवारपासून नाहीत का? मग आता शाळेत तुम्हाला कोण शिकवतं? कोणत्या मॅडम? आपल्या शाळेमध्ये किती शिक्षक आणि किती मॅडम आहेत? दररोज शाळेवर कोणते मॅडम आणि कोणते सर आपल्याला शिकवायला येतात? आ, आणि पवार सर? आपल्याला पवार सर शिकवायला येत नाहीत का? आता हे तुमचे किती वर्ग एकत्र बसलात आज? तिसरीचा कोणता वर्ग आहे? बाळा, तुझं नाव काय रे? काय म्हणले बाळा तुझं नाव? तू कितवीच्या वर्गात शिकते? तिसरीच्या वर्गात. तुला कोणते सर बाळा शिकवतात? पवार सर. पवार सर दररोज शाळेत येऊन तुम्हाला शिकवतात? सर किती दिवसापासून आहेत बाळा? 6 दिवसापासून नाहीत का? मग तुम्हाला आत्ता कोण शिकवतं सर नाहीत तर? कोणत्या मॅडम? हां. आणि चौथीचा कोणता वर्ग आहे? तुम्हाला शिकवायला मुंडे मॅडम की पवार सर? सर दररोज येऊन तुम्हाला शाळेत रेग्युलर शिकवितात? हां. मग आता तुम्हाला कोण शिकवतं? मुंडे मॅडम दररोज येतात शाळेवर?
सर किती दिवसापासून शाळेत नाहीत आले?
5.